हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथे सगळे जमा झालेले आहे कारण सगळ्यांना उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे आणि सगळ्या माझ्या बहिणी, त्यांचे मुलं सगळे आलेले आहे, त्यामुळे खूप छान मजा येते. आणि तुमच्याकडे पण सगळे असे जमा झाले आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एका बहिणीने दिली आहे आईस्क्रीम पार्टी, तीच आम्ही सगळे एन्जॉय करत होतो. सगळे आल्यानंतर दिवस कसा स्पेंड होतो हेच समजत नाही आणि सगळे हे ठरवून येतात कोण कधी येणार कोण कधी येणार, आणि तेव्हा सगळे हजर होतात आणि खूप खूप सारी मजा येते. संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांचा निर्णय झाला की आपण महादेव मंदिरात जाऊया आणि सोमवार पण होता, त्यामुळे सगळ्यांनी डिसाईड केलं आणि आम्ही निघालो महादेव मंदिरात. आमच्या रानात खूप छान असं महादेव मंदिर आहे, तुम्हाला पुढे समजेलच कसं आहे. हे आहे ते महादेव मंदिर.
आणि एवढ्या लांब लांब जेवढ्यापर्यंत दिसते तेवढी आमची शेती, एवढं शेत.
आला हात तू.
Hi guys, या गाईज.
महादेव मंदिरात आलो आणि सगळ्यांची दर्शन घेण्यासाठी घाई चालू झाली, कारण हे मंदिर आत्ताच बांधलेलं आहे. काही दिवसापूर्वी या मंदिराचा कलश पूजन पण झालं आणि खूप छान. इथे माझे आजोबा पुजारी म्हणून काम करायचे, त्यामुळे सगळे इथे एकदा तरी सगळ्यांना महादेव मंदिर बघायचं होतं, त्यामुळे सगळे आले.
ओम नमो भगवते रुद्राय नमः. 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 ओम नमो भगवते रुद्राय. श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा, बिंदू रूपे अचल निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विसरी मोक्षतारा. श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. नीलकरसी
कॅमेरा बघून याला काय होतं काय माहिती, ॲक्टिंग करत होता.
ते पोरं कुठे आहे आपले?
इतने कष्ट करके हम आ गए.
हा, आली की चपले तिकडे इकडे आली. चष्मा आणला नाही.
कुठं जे तुझी पण आलती.
हा चष्मा जसं काही. स्टार्ट.
Like, share, subscribe, comment.
मंदिरात दर्शन घेऊन आम्ही सगळे घरी आलो आणि संध्याकाळी होता माझ्या भावाचा बर्थडे, त्यामुळे सगळे परत बर्थडेसाठी जमा झाले आणि मी इथे केक कट करण्याची तयारी करत होते. खूप छान असा केक आणलेला होता आणि इथे परत सगळे जमा झालेले होते. सगळ्यांनी तर खूपच मेकअप केलेला होता आणि बर्थडे म्हटल्यानंतर ज्याचा बर्थडे आहे त्याचा मेकअप करणे आणि बाकीचे शहाणपणा करतात. आणि हे इथे पण असंच झालं, सगळे स्नॅप फोटोमध्ये बिझी होते आणि खूप छान असा केक होता. मला तर खूपच आवडला आणि मी तर एकदम केकचा तर स्वादच खूप घेतला.
ठीक आहे, बसा तुम्ही.
पण सोडता यायची नाही का?
स्टोरीला टाकायला बर का.
आज काय असं तो
हा.
चाकू काशी नाळू.
खाय खा आता.
एवढं काय आलं?
करा करा, चालू द्या. ए ची.